रामकृष्ण हरी मंडळी, येत्या सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये स्थापन होणार आहेत. गणपती बाप्पाची स्थापना आपल्या घरामध्ये होणार आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मदेव सर्व कार्येषु सर्वदा. या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पाची मूर्ती कशी आणावी, त्याचबरोबर मूर्ती निवडताना ती कशी निवडावी आणि गणपती बाप्पा स्थापनेच्या दिवशी आपण कोणते तीन उपाय जे महत्त्वाचे उपाय आहेत ते देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, गणपती बाप्पाची मूर्ती निवडताना ती नेहमी छानपैकी आसनावर बसलेली, चार हात असलेली, दोन हातामध्ये शस्त्र असलेली, समोरचा एक हात आशीर्वाद देत असताना एका हातामध्ये लाडू, मोदक लाडू ठेवता येईल असा एक हात, अशीच बाप्पांची चार हात असलेली छानपैकी बसलेली, उभी नाही बसलेली, लोड वगैरे घेऊन असलेली मस्तपैकी आसनावर बसलेली मूर्ती आपल्याला आणायची आहे. मूर्तीची सोंड ही डावीच आणावी. बघा, मूर्ती तुम्ही कुठे काय तर कृष्ण रूपातली किंवा जयमल्हार रूपातली, कुठल्याही रूपातली मूर्ती आपण आणायची नाही. शिवपार्वतीच्या परिवाराच्या सोबतची मूर्ती देखील आपण आणायची नाही, कारण आपण गणपती बाप्पांचं शेवटच्या दिवशी विसर्जन करतो तर नकळत आपल्याच्यानं त्यांचंही त्यासोबत विसर्जन होतं. त्यामुळे बघा, गणपती बाप्पा हे गणपती बाप्पांच्या रूपातलेच असावे, ते कुठल्याही वेगळं त्यांना स्वरूप देण्याचा अधिकार हा आपल्याला नाहीये. त्यांचं जे स्वरूप आहे त्याच रूपातले, त्याच स्वरूपातले बाप्पा आपल्याला घरी आणायचे असतात. त्यामुळे कृष्णाचं रूप दिलेलं किंवा मग अजून कुठलं म्हणजे प्राण्यावरती असलेले किंवा मग आपण गाय वासरू जवळ असलेलं असं कुठलंही प्राणी किंवा पक्षी किंवा काहीतरी किंवा तांडव करत आहे किंवा मग आजकाल काय तर ते बाहुबली अशा वेगवेगळ्या विचित्र मूर्ती बाजारामध्ये आलेल्या आहेत. पण खरंच सांगते, मी हे वाचलंय म्हणून सांगते असातला तर भाग नाहीये, पण माझी आजी, मी लहानपणापासून माझी आई, माझी आजी मी बघत आली, आमच्या घरी कधीही मूर्ती ही छानपैकी बसलेली, ती व्यवस्थित गणपतीच्याच रूपातली मूर्ती आमच्या घरी आणली जायची. खरं तर तशीच मूर्ती बसवायला पाहिजे आणि मूर्ती ही खूप जास्त मोठी नसली पाहिजे, ती एक फुटापर्यंत असावी, एक फुटाच्या पेक्षा थोडीशी जास्त असली तर चालेल. एखाद्या माणसाला ती मूर्ती व्यवस्थित उचलून आणता यायला हवी, अशीच बाप्पांची मूर्ती आपल्या घरी आपल्याला आणायची आहे. मूर्ती आणत आणायला गेल्यानंतर बघा काय घेऊन जायचं, तर दिवा उदबत्ती नेण्याची गरज नाहीये. थोड्याशा लाल अक्षदा घेऊन जायच्या, एक कोरा कापड जो मूर्तीवर टाकण्यासाठी असतो आणि एक पाट किंवा ताट जे मूर्ती ठेवण्यासाठी असतं. गेल्यावरती बाप्पांच्या चरणा चरणांवर अर्पण करायच्या अक्षदा. मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन जाण्यासाठी आलेले आहे, माझ्या घरी तुमची स्थापना करण्यासाठी मी तुम्हाला न्यायला आली आहे. मी विनंती करते की तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी चला. आणि बाप्पांना गणपती बाप्पा मोरया या जयघोषात आपल्याला त्या पाटावर किंवा ताटामध्ये ठेवायचं आणि घंटी वाजवत आपण ते घरी आणायचे. ज्याच्या हातामध्ये मूर्ती आहे त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, जो मूर्तीचा जो चेहरा आहे तो आपल्याकडे असावा आणि पाठ ही तिकडे असावी. मूर्तीचा चेहरा आपल्याकडे असावा, मूर्ती झाकून आणावी. आपल्याकडे पाठ करून मूर्ती कधीही आणायची नाही. दारामध्ये आल्यावर तुम्ही मूर्ती आपल्या घराकडे तोंड फिरवून घ्यायचं, पण घरी आणत असताना मूर्ती आपल्याकडे चेहरा असेल अशाच स्थितीत तुम्हाला आणायची आहे. तर बघा, दिवा उदबत्ती खरंच नेण्याची गरज नाही आहे, फक्त तुम्ही अक्षदा देऊन अक्षदा देऊन बाप्पांना आपल्या घरी येण्याची विनंती करायची असते. ज्याच्या हातात मूर्ती आहे त्याच्या डोक्यावर टोपीही असावीच. गणपती बाप्पा आपल्या दारात आल्यानंतर घरातील स्त्रीने त्या गणपती बाप्पांवरून भाकर तुकडा ओवाळून टाकण्याची प्रथा आहे. त्याचबरोबर ज्याच्या हातामध्ये मूर्ती आहे त्याच्या पायावर पाणी टाकायचं, त्याचबरोबर त्याला गंध अक्षदा लावायच्या आणि गणपती बाप्पांवर देखील फुलं अर्पण करायची आणि गणपती बाप्पा मोरया या जय जय घोषात गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये आपण घ्यायचं असतं. आता बघा, गणपती बाप्पांना आपल्या घरात आणल्यानंतर आपण त्याची प्राणप्रतिष्ठापना करतो. जोपर्यंत प्राणप्रतिष्ठापना होत नाही आणि त्याआधीच जर तुमच्याकडनं मूर्ती भंगली, विशेष करून काळजी घ्यायची की मूर्ती आप-, मूर्तीला आपल्याकडनं इजा होणार नाही, मूर्ती भंगणार नाही, शक्यतो ही काळजी घ्यायची. पण जर चुकून असं झालंच, प्राणप्रतिष्ठापना करण्याच्या आधी जर मूर्ती भंगली वगैरे तर काळजी करायची नाही. कारण बघा, जोपर्यंत आपण त्याची पूजा त्यामध्ये प्राण आणत नाही तोपर्यंत तुम्ही त्याची काळजी करायची नाही. जर झालं तर अपशकुन वगैरे मानायचा नाही. मूर्तीला जर काही झालं तर तुम्ही त्याला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा, मूर्ती ती तेव्हाच विसर्जन करायची आणि दुसरी नवीन मूर्ती तुम्ही घरी घेऊन यायची. त्यामुळे बघा, प्राणप्रतिष्ठापनेच्या आधी मूर्ती भंगली तर काळजी करायची नाही, काहीही चुकीचं होणार नाही. बघा, त्यानंतर आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार असतो. पण ती स्थापना, गणपती बाप्पांची स्थापना कशी करावी याचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करीन. पण त्या स्थापना केल्यानंतर तुम्हाला काय उपाय करायचे असतात ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून देते. बघा, गणपती बाप्पांची मूर्ती ज्या पाटावरती आपण आसन टाकून विराजमान करत असतो तिथे आपण तांदळाची रास ठेवत असतो. त्या तांदळाच्या राशावर आपण स्वस्तिक काढतो किंवा तशीच मग ती रास ठेवतो आणि त्यावर हळदी कुंकू अर्पण करतो. बघा, तुम्ही खूप दिवसांपासून तुमचं घर घेण्याची इच्छा आहे आणि तुम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करत आहात पण तुम्हाला यश येत नाहीये. तुमचं स्वतःचं घर व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं की आपलं एक स्वतःचं घर असावं, छोटंसं का होईना पण स्वतःचं असावं. तर तुम्ही एक सुपारी घ्यायची, जी पूजेमध्ये आपण सुपारी वापरतो ती आपली मनोकामना बाप्पांना सांगायची. गणपती स्थापनेच्या वेळी आपल्याला हे करायचं आहे, जेव्हा आपण तिथे मूर्ती ठेवणार असतो त्या आधी.
तर बघा, तिथे आपण ती सुपारी ठेवायची आहे, बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि नंतर मग तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती तिथे स्थापन करायची आहे की मी माझं घर होण्यासाठी मी ही सुपारी इथे तुमच्या सोबत ही स्थापन करत आहे आणि तुम्ही मला मार्ग दाखवा किंवा मला यश द्या, तुम्हाला अशी कडकडून बाप्पांना प्रार्थना करायची आहे. दहा दिवस झाल्यानंतर जेव्हा आपली अनंत चतुर्थी असते, आपण बाप्पांना निरोप देतो, त्यावेळी ती सुपारी उचलून घ्यायची, आपल्या देवघरामध्ये ठेवायची आणि रोज त्या सुपारीची पूजा करायची, तिला धूपदीप दाखवायचं आणि रोज तिथे बाप्पांना प्रार्थना करायची. आणि बघा, ही होतं आपलं घर होण्यासाठी. दुसरं असं की एक हळकुंड, जे हळकुंड असतं पण ते लेकूरवाळं असावं. एक हळकुंड आणि त्याला थोडंसं आणखी जोडलेलं हळकुंड असतं, त्याला लेकरू लेकूरवाळं हळकुंड असं म्हणतात. ते हळकुंड ज्यांचं लग्न जमत नाही आहे, काही ना काही अडथळे येत आहेत, तर त्यांचं लग्न जमण्यासाठी त्यांनी ते हळकुंड त्याच जागेवर, म्हणजे जिथे आपण बाप्पांची स्थापना करणार आहोत त्याच जागेवर ते हळकुंड ठेवायचं आहे आणि नंतर बाप्पाची मूर्तीची स्थापना तिथे करायची आहे. हळकुंड ठेवताना तुमची इच्छा, तुमचं तुम्हाला योग्य जोडीदार मिळावा यासाठी तिथे ते हळकुंड ठेवत आहे असं बाप्पांना सांगायचं. दहा दिवस झाल्यावर ते हळकुंड तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवून रोज त्याची पूजा करायची, धूपदीप दाखवायचा. लग्न जुळण्यासाठी योग्य चांगला जोडीदार मिळण्यासाठी तुम्ही ते पूजत आहात असं बाप्पांना सांगायचं. तिसरी असा उपाय आहे की जो आरोग्यासाठी आहे. बघा, तुम्ही सतत आजारी राहत असाल, आजारपणात बघा कसं होतं, काही काही जण दर महिन्याला आजारी पडतात, थोडं थोडं झालं की आजारपण वाढतच राहतं वाढतच राहतं. तर काय करायचं आहे, एकवीस दुर्वांची जुडी जिथे मी तुम्हाला सांगितलं ना, जिथे आपण बाप्पा स्थापन करणार आहोत त्याच जागेवर, त्याच तांदळावर तुम्हाला ती एकवीस दुर्वांची जुडी तिथे आपली आरोग्यासाठी, मला निरोगी आयु आरोग्य दे असं, मला निरोगी आयुष्य दे असं म्हणून तुम्हाला ती दुर्वांची जुडी तिथे ठेवायची आहे. दहाव्या दिवशी स्थाप अनंत चतुर्थीच्या दिवशी ती जुडी तुम्हाला तिथून घ्यायची आहे, ती चांगली उन्हात वाढवायची आहे आणि ती वाळवल्यानंतर त्याचा चुरा करून तुम्हाला थोडी थोडी ती रोज मधासोबत खायची आहे. याने सुद्धा खूप चांगला फरक पडतो. तर बघा, हे तीन उपाय होते. एक सुपारीचा जो आपल्या घरासाठी आपण केला होता, दुसरा म्हणजे ज्यांचं लग्न जमत नसेल त्यांच्यासाठी, आणि तिसरा उपाय होता की जो आरोग्यासाठी. तर असे हे तीन उपाय तुम्ही अनंत गणपती स्थापनेच्या दिवशी आवर्जून करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. गणपती बाप्पांची स्थापना अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी याचा व्हिडिओ आपण लवकरच बघू.